जिल्हा परिषद स्पेशल शाळेत जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्तीचा गौरव सोहळा. मुरुम, तारीख आठ. येथील श्री जे टी लिमये युवा विचारमंच मुरुमच्या वतीने जिल्हा परिषद स्पेशल शाळा भीमनगर मुरुम येथे जागतिक महिला दिन नारी शक्तीचा गुणगौरव सोहळा म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर शीला स्वामी, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री जगन्नाथ गोशाळाच्या उपाध्यक्षा सौ जागृती नरसिंग कदम, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ अंजली निर्मलकुमार लिमये या उपस्थित होत्या. यावेळी मुरुम शहरातील विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेविका सौ सुमनताई तुळशीराम देडे, श्रीमती कमाबाई खंडेराव कांबळे, सावित्रीबाई कांबळे, श्रीमती कमलबाई बाबुराव कांबळे, श्रीमती अंबुबाई भालेराव, श्रीमती सुनीताताई विश्वनाथ कांबळे, श्रीमती सरुबाई गायकवाड, श्रीमती प्रतिभाताई मुरुमकर, सौ लक्ष्मीताई सागर, माजी नगरसेविका मीराताई सोमवंशी, माजी नगरसेविका सौ विजयाताई गोडबोले, सौ रेश्माताई कांबळे, श्रीमती सुनीता मिरगळे, सौ प्रमिला तुपेरे, सौ मंगल काचले आदींचा श्री जे टी लिमये युवा विचार मंचाच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक निर्मल कुमार लिमये, सूत्रसंचालन रूपचंद खेडे, तर आभार शिवाजी गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर सुदर्शन कदम, अमर कांबळे यांनी प्रयत्न केला.